नमस्कार, GI news चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. अपघातातील आरोपी महिलेने अखेर पोलिसांकडे केले आत्मसमर्पण. रामझुल्यावर चारचाकीने दुचाकीला दिली होती धडक. नागपूर शहरातील रेल्वे स्टेशन नजीक असलेल्या रामझुल्यावर चारचाकीच्या धडकेत दुचाकीवरील दोन इसमांच्या मृत्यूस कारणीभूत आरोपी महिलेने अखेर आज तहसील पोलिसांकडे आत्मसमर्पण केल्याचे वृत्त पुढे आले आहे. 4 महिन्याआधी मद्यधुंद अवस्थेत चारचाकीने दुचाकीला धडक देणारी आरोपी महिला रितिका दिनेश मालू ही फरार झाली होती. शहरातील रामझुल्यावर झालेल्या अपघातात दोन तरुणांचा गंभीर दुखापत झाल्याने मृत्यू झाला होता. यामध्ये मोहम्मद मुस्तफा व मोहम्मद आतिफ जिया असे मृतक तरुणांची नावे होती. रात्री 12 ते 1 वाजताच्या दरम्यानचा अपघात असल्याने दुसऱ्या दिवशी तक्रार दाखल झाली होती. तेव्हापासून आरोपी महिला ही फरार होत असल्याने पोलीस तिचा शोध घेत होते. अपघातावेळी चारचाकी गाडीत रितिका मालूची मैत्रीण माधुरी सुशील सारडा ही सुद्धा होती. पोलिसांनी आरोपीचा बराच शोध घेतला, परंतु आरोपी मिळून आले नाही. सरते शेवटी तहसील पोलिसांनी आरोपी महिलेविरुद्ध लुकआउट सर्क्युलर जाहीर केले. त्यामागचे कारण की ती गर्भश्रीमंत असल्याने देशाबाहेर जाण्याची दाट शक्यता होती. जेव्हा आरोपीचे सर्व मार्ग बंद झाले, तेव्हा 4 महिन्यांच्या कालावधीनंतर आरोपी रितिका दिनेश मालू हिने आज आत्मसमर्पण केले. तहसील पोलिसांनी तिला ताब्यात घेतले असून तिची चौकशी सुरू आहे. सध्या ती पोलीस कस्टडीत आहे. पोलीस तपासाअंती संपूर्ण घटनाक्रम पुढे येणार आहे. तोपर्यंत आपण प्रतीक्षा करूया. या संदर्भात प्राप्त झालेल्या माहितीची पाहूया एक झलक.
ये भी जो तहसील पुलिस स्टेशन का जो एक्सीडेंट का गुना था, उसमें जो फरारी आरोपी थी रितु मालू, उनको आज पुलिस ने अरेस्ट कर लिया। वो उन्होंने खुद सरेंडर किया है, तो उनको भी अरेस्ट की प्रोसीजर पूरी की जा रही है। उनको कल कोर्ट में प्रोड्यूस किया जाएगा इस मैटर में। तो वैसा कुछ मैटर नहीं है इसमें। पूरी ट्रांसपेरेंटली इसमें इन्वेस्टिगेशन हुआ है। पूरे इन्वेस्टिगेशन के तथ्य सबके सामने हम रखे हुए बार बार और बहुत अच्छी तरह से इन्वेस्टिगेशन हुआ है। कल कोर्ट में उनको प्रोड्यूस करके कोर्ट का जैसे निर्णय होगा, वैसे एक्टिविटी की। हमने बहुत अच्छा इन्वेस्टिगेशन किया है, कोई भी इसमें कसर छोड़ी नहीं हमने। वही हमें आह्वान करेंगे।
आपण पाहत होते जी न्यूज. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी न्यूज चॅनलकरिता चीफ ब्युरो.